घ्या ना.
आज रोजी आंदोलनाचा पहिला दिवस, यासाठी आम्ही कॉर्पोरेशन जळगाव महानगरपालिका येथून परमिशन घेतली, पोलिसांची परमिशन घेतली, परंतु आदिवासी कोळ्यांचं आंदोलन आहे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्यासाठी एक सेपरेट अर्ज काढला, आदेश पारित केला की यांचे जे परमिशन आहे रद्द करा. म्हणजे आमच्या आदिवासींच्या कोळ्यांच्या संदर्भात मूलभूत हक्काची ज्या वेळेस वेळ येते त्यावेळेस मात्र तुम्हाला आम्हाला टाळता कसं येईल म्हणून आम्हाला पाहतात तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, आज रोजी परमिशन नसताना आम्हाला थोडं पुढे येणं मला बोलायला त्रास होतो. ज्या प्रकारे त्यांनी परमिशन नाकारली आणि परमिशन नाकारल्यानंतर सुद्धा आम्हाला लाऊडस्पीकरशिवाय आणि टेंटशिवाय इथं आंदोलन करावं लागलं. अनुच्छेद 19 प्रमाणे आमचा जो संविधानिक फ्रीडम ऑफ स्पीच जो आहे हा कोणीही हिरवून घेऊ शकत नाही. आमच्या हातून तुम्ही लाऊडस्पीकर हिरवून घेऊ शकतात, आमच्या डोक्यावरचं छत तुम्ही हिरवू शकतात, परंतु आमच्या संविधानिक सेवा सवलती तुम्ही हिरवू शकत नाही. म्हणून पोलिसांनी आम्हाला कितीही त्रास दिला परंतु तरीसुद्धा आम्ही इथून हटलो नाही. आमची फक्त जागा स्थलांतरित होते आहे. आणि हा आज रोजीचा पहिला विषय आहे की आम्ही कायद्याच्या पुढे न झुकता संविधानिक मार्गाने आम्ही आज रोजी पहिला दिवस आम्ही पार केला. म्हणून मी तमाम आपल्या आदिवासी कोळी जमातीला आवाहन करेल की तुम्ही उद्यापासून जास्तीत जास्त संख्येने उपोषणस्थळी उपोषण करणाऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपल्या न्याय हक्कासाठी तुम्ही इथे जरूर यावं, एक वेळेस हजेरी नक्की लावावी असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
ठिकाण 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 सांगा ना.
या आलं ना भाऊ
शिवतीर्थ. हा, नाही, तुम्ही पण सांगितलं असतं ना.
या आंदोलनाचं नवीन ठिकाण जे आहे शिवतीर्थ जिल्हा न्यायालयाच्या समोर येथे असेल.
मैदान.
त्याच्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाने जरी आदेश काढलेला असेल परंतु त्याचा पिछा आपण सोडलेला नाही आहे. सर्वांनी त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे.
ओके करून.